नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये सध्या आपला जो उपक्रम सुरू आहे दिवाळी विशेष, या उपक्रमात मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. मित्र, आपण दिवाळीतील या उपक्रमातील तीन कविता आतापर्यंत ऐकल्या, वसुबारस, धनतेरस आणि नरक चतुर्दशी. आज दिवाळीचा चौथा दिवस. दिवाळीचे सहाही दिवस महत्त्वाचे आहेत, पण त्यातही आज लक्ष्मीपूजनचा दिवस अत्यंत महत्त्वाचा. लक्ष्मीपूजनाविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया आणि मग कवितेकडे वळूया. अश्विनी महिन्यातील अमावस्येला सायंकाळी पूजा करायची प्रथा आहे. आपल्याकडे तिन्ही सांजा लक्ष्मी येते असं मानतात, म्हणून दिवाबत्ती करायची आपल्याकडे तिन्ही सांजा पद्धत आहे आणि दरवाजा उघडा ठेवतात लक्ष्मीच्या स्वागतासाठी. अमावस्येच्या अश्विन महिन्यातील अमावस्येला सायंकाळी ही पूजा करण्याची प्रथा आहे. दिवाळी सणात लक्ष्मीपूजनाला खूपच महत्त्व आहे. दिवाळी सणाचा हा चौथा दिवस होय. देवी लक्ष्मी ही संपत्ती, समृद्धी आणि सौ सौभाग्य याची आशीर्वाददाती असं मानतात. तिच्या पूजनाने आर्थिक स्थिरता, आनंद आणि व्यावसायिक यश मिळते असे सांगतात. देवी लक्ष्मी ही श्री पद श्री पद्म, कमला, वैष्णवी, नारायणी, भुवनेश्वरी, आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, वीरलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि भार्गवी या नावानेही प्रसिद्ध आहेत. देवी लक्ष्मीचे एकूण एकशे आठ नावे आहेत, ज्यांना अष्टलक्ष्मी आणि श्री अष्टलक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. तर लक्ष्मीपूजन हे महत्त्वाचं आहे, हे आपण ऐकलंच. लक्ष्मी शुद्धाचरणाने उत्पन्न होते किंवा ती स्वच्छता असेल, सदाचारी माणूस असेल, इमान असेल, तिथे ती नांदते, टिकते असं म्हणतात. आता ह्या वाक्यावर कोणी असंही म्हणू शकेल की जे खोटं कामं करतात त्यांच्याकडेच लक्ष्मी आहे. हे बरोबर पाहता अगदी खरंही आहे, पण लक्ष्मी चंचला मानतात, ती तशीच राहते असंही नाही. पण आज आपण सदाचरण केलं त्याचं आजच्याच फळ मिळतं असत नाही. आपल्याकडे कर्मसिद्धांत मानतात, तर त्याचं फळ आपल्याला पुढे कधी ह्या जन्मात पुढच्या जन्मात मिळू शकतो. दुसरा अनाचाराने वागतो, वाईट कामं करतो, त्याची भरभराटीला तो आलेला आहे, म्हणून ते आपण तोच मार्ग अवलंबला पाहिजे असं अजिबात नाही. आपण सदाचाराने चाललं पाहिजे असंच साधारण कवितेचा मतितार्थ आहे. म्हणून कवितेचं शीर्षक आहे लक्ष्मी कमवा उचित मार्गाने.
कुणी कमावती लाडी लबाडीने, कुणी कमावती लाडी लबाडीने, तर कुणी पापाचे धनी होऊन. लक्षात ठेवा, लक्ष्मी प्रसन्न होते जो पैसा कमावतो इमान राखून. कष्टाने असो वा बुद्धिचातुर्याने, कष्टाने असो वा बुद्धिचातुर्याने, पण पैसा मिळवावा उचित मार्गाने. करू नये उत्माद कधी श्रीमंतीचा, करू नये उत्माद कधी श्रीमंतीचा, गोरगरिबांशीही वागावे आदराने. कष्टाने असो वा बुद्धिचातुर्याने, पण पैसा मिळवावा उचित मार्गाने. करू नये उत्माद पैशाचा, करू नये उत्माद कधी श्रीमंतीचा, गोरगरिबांशी वागावे आदराने. शुद्धाचरणाने लक्ष्मी होते उत्पन्न, शुद्धाचरणाने लक्ष्मी होते उत्पन्न आणि वाढते ती पराक्रमाने. मूळ धरते लक्ष्मी सदा दक्षतेने, तसेच स्थैर्य देते मनोनिग्रहाने. अशी लक्ष्मी कृपा करते नेहमी, अशी लक्ष्मी कृपा करते नेहमी, जे सदाचरण करते तयावरी. मनोभावे पूजा करावी तिची लक्ष्मीपूजनादिनी शुभ मुहूर्तावरी. लक्ष्मीची कृपा म्हणजे समृद्धी, लक्ष्मीची कृपा म्हणजे समृद्धी. लक्ष्मी रमते सदा स्वच्छतेत, लक्ष्मीची कृपा म्हणजे समृद्धी. लक्ष्मी रमते सदा स्वच्छतेत, स्वच्छतेसाठी होतो झाडूचा वापर, म्हणून लक्ष्मीसह झाडू पूजतात. सहा दिवसांचा सण दिवाळी, दिन चौथा लक्ष्मीपूजनाचा. सहा दिवसांचा सण दिवाळी, दिन चौथा लक्ष्मीपूजनाचा. आश्विन अमावास्या तिन्ही सांजेला, आश्विन अमावास्या तिन्ही सांजेला देवी लक्ष्मी भक्तिभावे पूजनाचा. अधिष्ठात्री माता लक्ष्मी प्रकटली, अधिष्ठात्री माता लक्ष्मी प्रकटली, समुद्र मंथनातून ऐशी एक कथा प्रसिद्ध. अधिष्ठात्री माता लक्ष्मी प्रकटली, समुद्र मंथनातून ऐशी एक कथा प्रसिद्ध. महापराक्रमी राजा बळीच्या बंदीतून केली, महापराक्रमी राजा बळीच्या बंदीतून केली मुक्त लक्ष्मी श्रीविष्णूने करुण युद्ध. महापराक्रमी राजा बळीच्या बंदीतून केली मुक्त लक्ष्मी श्री विष्णूने करुण युद्ध. मित्रांनो, ही कविता कशी वाटली? तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या मित्रमंडळींना आप्तांना ही कविता पाठवा. दिवाळीच्या या उपक्रमातल्या सहाही कविता पाठवा. प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व आहे, ते सर्वांना कळू देत. जे कवितेतूनच कळणार असेल, सर्वांना माहितीच आहे, पण तो तो दिवस का महत्त्वाचा आहे हे कळू शकेल. आज आपण दिवाळीच्या चौथ्या दिवसातली कविता ऐकली. उद्या दिवाळीचा पाचवा दिवस बलिप्रतिपदा, तर उद्या बलिप्रतिपदेवरील कविता ऐकूया.
ह्या चॅनलवर यापूर्वी सांगितलेले आहे, चार उपक्रम झालेले आहेत वेगवेगळे, म्हणजे राजकारणावर निवडणूक विशेष असेल, नवरात्रीचं असेल किंवा संत दर्शन संतवंदना, ते उपक्रम ऐका. आणि इतरही कविता आहेत, जवळजवळ चारशे सव्वा चारशे कविता होतील, चारशे दहा पंधरा कविता होतील, त्या ऐका. काय सूचना असतील तर जरूर कळवा आणि कोणी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो करा. आता आपण आपली भेट परत उद्या होईल. धन्यवाद.